लहानपणी एकदा तरी अनेकांना हा विचार आला असेल की ही पृथ्वी नक्की तयार कशी झाली? आपल्या आजूबाजूला ही झाडं, पानं, फळं आपण बघतो, त्यांची नक्की निर्मिती कशी झाली? कारण काळ माहीत नसला तरी सुरुवात तर प्रत्येक गोष्टीची असते आणि ही गोष्ट न कळत्या वयात सतत डोक्यात येत असते. काही जण म्हणतात हे जग, ही पृथ्वी, हे ब्रह्मांड, आकाशगंगा सगळंच तर देवाने तयार केलं आहे. पण मग शास्त्रज्ञ म्हणतात की पृथ्वी ही तयार झाली आहे तेही आपोआप. आता कशावर काय आणि कसा विश्वास ठेवावा हे कळतच नाही. आपले प्रश्न तरी अनुत्तरितच आहेत. पृथ्वी नक्की कशी निर्माण झाली, कधी निर्माण झाली, मग पृथ्वीवर जीव कसे निर्माण व्हायला लागले आणि पृथ्वीवर सगळ्यात प्रथम जीव कुठे निर्माण झाला? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अगदी साध्या भाषेत आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. अगदी देशाची बॉर्डर ते शेताचा बांध सगळी भांडणं आपण पाहतो, पण कधी काळी आपलं अस्तित्वच नव्हतं हे मात्र माणूस विसरला आहे. आणि आज आपण जाणून घेणार आहोत पृथ्वीवरील जीवसृष्टीची सुरुवात कशी झाली. आपली पृथ्वी ब्रह्मांडातील सर्वात सुंदर ग्रह आहे. आपली पृथ्वी ही मिल्की वे नावाच्या आकाशगंगेत आहे. संशोधनानुसार आपल्या सूर्यमालेतील ग्रहांपैकी फक्त पृथ्वीवर जीवनाला पोषक असं वातावरण आहे. पृथ्वीची निर्मिती प्रक्रिया धूळ आणि वायू यापासून बनलेल्या चक्राकार ढगापासून आपल्या पृथ्वीची सुरुवात होते. पृथ्वीच्या त्या सुरुवातीच्या युगास आर्कियन असं म्हटलं जातं. सुमारे 4.5 अब्ज वर्ष अगोदर आपली पृथ्वी ही विविध वायूंचा गोळा जो सतत जळत आहे अशा स्वरूपाची होती. आजप्रमाणे झाडं, झुडपं, माती, ऑक्सिजन, पाणी असं काहीही आपल्या पृथ्वीवर अस्तित्वात नव्हतं. त्यावेळी पृथ्वीचं तापमान हे जास्त होतं. पृथ्वी ही एका लाव्याच्या गोळ्यासारखी होती. आपल्या पृथ्वीचा पृष्ठभाग खवळलेल्या लाव्याने झाकला गेला होता. पृथ्वीचं तापमान 1200 डिग्री सेल्सिअस इतकं होतं. पृथ्वीवर सतत लघुग्रहांचा मारा होत होता, ज्यामुळे पृथ्वीवर खवळत्या लाव्याच्या नद्यांची निर्मिती होत होती. काळानुसार आपल्या पृथ्वीवरील वातावरणात वेगाने बदल होत होते. पृथ्वीचं स्वरूप प्रचंड वेगाने बदलत होतं आणि अचानक थिया नावाच्या ग्रहाने आपल्या पृथ्वीला धडक दिली आणि आपल्या पृथ्वीचे दोन तुकडे झाले. त्या दुसऱ्या तुकड्याला आज आपण चंद्र म्हणतो. त्यावेळी चंद्र हा आपल्या पृथ्वीला खूप जवळ होता. पृथ्वीप्रमाणे चंद्रावरही लाव्याच्या नद्या वाहत होत्या. 30,000 वर्षांनी आकाशगंगेतील गॅस जायंट्स त्याच्या ऑर्बिटमध्ये बदल करतात आणि त्यामुळे चंद्राला आज आपण पाहतो ते डाग पडलेत. या सिद्धांताला the late heavy bombardment असं म्हटलं जातं. त्यावेळी चंद्र पृथ्वीच्या जास्त जवळ असल्या कारणामुळे त्याच्या गुरुत्वाकर्षणाचा प्रभाव पृथ्वीवर टाकत होता. त्यावेळी पृथ्वीवरील एक दिवस हा 24 तासांचा नाही तर 6 तासांचा होता. काही काळाने चंद्र हा आपल्या पृथ्वीच्या दूर दूर जात गेला आणि हळूहळू आपल्या पृथ्वीवरील लाव्याच्या नद्याही काळानुरूप शांत झाल्यात. काळानुसार पृथ्वीवरील लाव्याच्या नद्या शांत होत गेल्या आणि हळूहळू पृथ्वीचा पृष्ठभाग तयार झाला.
यावेळी पृथ्वीच्या वातावरणात फक्त एकच वायू अस्तित्वात होता आणि तो म्हणजे methane. The late heavy bombardment थेअरीनुसार पृथ्वीवर त्यावेळी सतत लघुग्रह आणि उल्कापिंडांचा वर्षाव होत होता. त्यांनी त्यांच्यासोबत पाण्याचं परिवहन केलं. जसं जसं आपल्या पृथ्वीचं तापमान कमी होत गेलं, पृथ्वीवर पाणी साचत गेलं. त्यानंतर काही काळ आपल्या पृथ्वीवर पूर्णपणे पाण्याचं साम्राज्य होतं. सुमारे 3.8 अब्ज वर्ष मागं जावं लागेल. लघुग्रहांच्या माऱ्यामुळे पृथ्वीवर फक्त पाण्याचेच परिवहन झाले नाही, तर त्यासोबत अनेक प्रकारचे mineral, carbon, protein, amino acid आणि वायू पृथ्वीवर आले. त्या काळी संपूर्ण पृथ्वीवर पाणी होतं. लघुग्रहांसोबत आलेल्या कार्बन आणि प्रोटीन यांच्यात खोल पाण्यात अभिक्रिया झाली आणि त्यातून पहिल्या एकपेशीय जीवाची निर्मिती झाली. हे एकपेशीय जीव एक प्रकारचे बॅक्टेरिया होते. करोडो वर्ष या बॅक्टेरियांची विकास प्रक्रिया सुरू होती. संपूर्ण पाण्यामध्ये या बॅक्टेरियांचं साम्राज्य निर्माण झालं होतं. करोडो वर्षाच्या विकास प्रक्रियेनंतर या बॅक्टेरियांचं रूपांतर स्टोमॅटोलाइट्स मध्ये झालं. सूर्यप्रकाशाचा वापर करून हे स्टोमॅटोलाइट्स त्यांचं अन्न बनवायचे. आज त्या प्रक्रियेला आपण प्रकाश संश्लेषण म्हणजेच फोटोसिंथेसिस म्हणतो. या प्रक्रियेत ते एका प्रकारचा वायू उत्सर्जित करत होते आणि तो म्हणजे ऑक्सिजन. यानंतर पुढे 2 अब्ज वर्ष पृथ्वीवर ऑक्सिजनची पातळी वाढत राहिली. 1.5 अब्ज वर्षापूर्वी पृथ्वीवर संपूर्ण पाणी आणि छोटे छोटे द्वीप यांचं साम्राज्य होतं. पृथ्वीच्या क्रस्टमध्ये अचानक बदल होऊन सर्व महाद्वीप एकमेकांना जोडले गेले आणि एका सुपर कॉन्टिनेंटची निर्मिती झाली, ज्याला रोडेनिया म्हटलं गेलं. यावेळी पृथ्वीचं तापमान 30 डिग्री सेल्सिअस होतं. पृथ्वीचा एक दिवस हा 18 तासांचा होता. 75 कोटी वर्ष अगोदर परिस्थिती बदलली. पृथ्वीवर मोठा धमाका झाला आणि सुपर कॉन्टिनेंट रोडेनिया दोन भागात विभागला गेला आणि शांत झालेला लावा पृथ्वीच्या बाहेर आला. पृथ्वीवर पुन्हा तापमान वाढण्यास सुरुवात झाली. धमाक्यामुळे पृथ्वीवर कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं. जास्त प्रमाणात कार्बन डायऑक्साईड आणि उष्णता यामुळे त्यावेळी पृथ्वीवर मोठ्या प्रमाणात आम्लवर्षा म्हणजेच ऍसिड रेन झाली आणि कार्बन डायऑक्साईडचे थर हे पृथ्वीवरील खडकांवर निर्माण झाले. या सर्व प्रक्रियेमुळे पृथ्वीवरील तापमान हे झपाट्यानं कमी झालं आणि आपल्या पृथ्वीवर पहिल्या हिमयुगाची सुरुवात झाली. हे हिमयुग सर्वात जास्त वेळ राहणारं हिमयुग होतं. हे हिमयुग संपल्यानंतर काही काळानं पृथ्वीवर अजून एक हिमयुग आलं. पण या सर्व प्रक्रियेमध्ये आपण विसरलोच की पृथ्वीवर सजीव सृष्टी निर्माण होण्यास सुरुवात झाली होती. आता आपण खोल पाण्याखाली पाहिलं तर त्या एकपेशीय जीवाचं रूपांतर अनेक पेशीय जीवांमध्ये झालं. समुद्रात विविध विचित्र जीवांसोबत समुद्री झुडपांचं अस्तित्व निर्माण झालं होतं. पिकायासारखे बहुपेशीय जीव निर्माण झाले होते. पिकाया हा असा पहिला जीव होता ज्यात आपण मानवामध्ये असलेला स्पायनल कॉर्ड म्हणजेच पाठीचा कणा होता. 46 कोटी वर्ष अगोदर आपली पृथ्वी ओळखण्यासारखी होती, पण अजूनही आपल्या पृथ्वीच्या पृष्ठभागावर झाडं झुडपं नव्हती. त्याला कारण म्हणजे सूर्याची अतिनील किरण.
काही काळानंतर पृथ्वीच्या वातावरणात बदल झाले आणि ओझोनची निर्मिती झाली. ओझोनमुळे पृथ्वीभोवती एक कवच निर्माण झालं. त्यामुळे पुढे पृथ्वीवर झाडांच्या निर्मितीस पोषक असं वातावरण निर्माण झालं. आता पाण्यातील तिक्तालिक नावाच्या जलचरानं जमिनीवर येण्याचा निर्णय घेतला. 1.5 कोटी वर्षानंतर हा तिक्तालिक विकसित झाला आणि त्याला टेट्रापॉड असंही म्हटलं गेलं. 36 कोटी वर्ष अगोदर हे टेट्रापॉड्स पूर्णपणे विकसित झाले होते आणि त्यांचंच रूपांतर पुढे महाकाय अशा डायनासोर आणि सस्तन प्राण्यांमध्ये झालं. पृथ्वीच्या वातावरणात सतत बदल होत होते. त्यावेळी परत एकदा तापमान वाढलं आणि पृथ्वीवर मोठा दुष्काळ पडला. या दुष्काळात पृथ्वीवरील 95% प्राणी आणि झाडं नष्ट झाली. यावेळी काही प्रजातींनी जिवंत राहण्यासाठी जमिनीमध्ये राहायला सुरुवात केली. 20 कोटी वर्षांनंतर पृथ्वीच्या वातावरणात बदल होऊन पेंजियाची निर्मिती झाली. पृथ्वीवर पुन्हा एकदा नव्यानं झाडं उगवायला सुरुवात झाली. पृथ्वीवर जिवंत राहिलेल्या 5% प्रजातींचा विकास अतिशय जलद गतीने झाला होता आणि त्यांचं रूपांतर डायनासोर मध्ये झालं होतं. इथून आपल्या पृथ्वीवर एका नव्या पर्वाची सुरुवात झाली. डायनासोर सुद्धा काळाच्या ओघात नष्ट झाले आणि यानंतर काही अब्ज वर्षांनी पृथ्वीवर सुरू झाली ती गोष्ट माणसाची आणि त्याच्या उत्पत्तीची, जी आपण नक्कीच पुढे कधीतरी जाणून घेऊ. पण जाणून घेऊया पहिली जीवसृष्टी नक्की कुठे निर्माण झाली. तर वैज्ञानिकांच्या मते पिलबरा ही ती पहिली जागा आहे. वैज्ञानिकांनी शोधून काढलं आहे की पिलबराच्या भूमीत लोहयुक्त खडक आहेत. हे खडक पृथ्वीवर ऑक्सिजन तयार होण्याच्या अगोदर तयार झालेत, म्हणजेच तेव्हा जेव्हा पृथ्वीचा तप्त गोळा थंड होत होता आणि भूमी तयार होत होती. पिलबरा जगात सगळ्यात आधी तयार झालेली भूमी आहे. जगातील इतर जमिनी नंतर तयार झाल्या, तीही साधारण एकाच वेळेस. व्हॅन क्रँडॉक यांच्या मते पिलबरा खडक इतके जुने आहेत की त्यांच्यात किंवा त्यांच्या आसपास जीवाश्म सापडणं अशक्य आहे, कारण त्या काळात पृथ्वीवर जीवसृष्टी अस्तित्वात असणं सुद्धा शक्य नव्हतं. तरी त्यांच्यावर स्ट्रॉमटॉलोटिस म्हणजेच बॅक्टेरिया सारख्या सूक्ष्मजीवांचे जीवाश्म सापडले आहेत. 1980 साली पिलबरा जवळच्या मालबरा भागात या सूक्ष्मजीवांचे जीवाश्म सापडले. हे सूक्ष्मजीव पृथ्वीवर तेव्हा अस्तित्वात होते जेव्हा पृथ्वीवरचं वातावरण कोणत्याही सजीवाला पूरक नव्हतं. इथे कोणताही सजीव जिवंत राहू शकत नव्हता. पिलबराच्या जराशा दक्षिणेला गेलं की हॅमलिन पूल आहे. तिथे आजही जगातला सगळ्यात मोठा आणि जिवंत सूक्ष्मजीव जीवाश्म आहे. इथे गेलात की खडकातून आजही सळसळ ऐकू येते, कारण समुद्रातल्या या खडकात आजही सूक्ष्मजीव ऑक्सिजन तयार करत असतात आणि वातावरणात सोडत असतात. तर ही होती माहिती जीवसृष्टीच्या निर्माणाची. ही सृष्टी अनंत काळापासून आहे आणि इथे आपण अगदी काही वर्षांचे पाहुणे आहोत. त्यामुळे आपल्याला जमेल तेवढ्या चांगल्या गोष्टी आपण या सृष्टीसाठी करू शकतो. असो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.